हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी शेख अब्दुल गनी. स्वागत आहे माझ्या AGS career academy या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. 15 ऑगस्ट 1947ला आपण स्वातंत्र्य झालो इंग्रजांच्या बंधनातून. सर्वांना माझ्याकडनं स्वातंत्र्य दिनाच्या या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. आणि या बेरोजगारीतून आपण स्वातंत्र्य होऊ, या शिक्षक भरतीमधून आपण आपलं दारिद्र्य पण निघेल सुटून, म्हणजे दारिद्र्यातून आपण मुक्त होऊ, यासाठी सर्वांना माझ्याकडनं शुभेच्छा. तर चला, मी माझ्या मूळ मुद्द्याकडे येतो की कालच कन्व्हर्ट राऊंड लागलेला आहे, उर्दू म्हणजे मराठी उर्दू माध्यमाचा कन्व्हर्जन राऊंड. त्याच्यामध्ये ज्यांची ज्यांची निवड झालेली आहे त्यांना माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा पुढील भविष्य वाटचालीसाठी. आणि तुम्ही चांगले शिक्षक घडाल, विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवाल आणि चांगले शिक्षक, आदर्श शिक्षक म्हणून तुम्ही कार्य कराल अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि आज तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगणार आहे. tait3 निकालाच्या संदर्भामध्ये असेल किंवा open to convert round Urdu माध्यमाचा असेल, एक राऊंड राहिलेला आहे ते. आणि या संदर्भामध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की काय हालचाली चालू आहेत, काय नाहीत पुण्यामध्ये परित्तर म्हणजे परीक्षा परिषदेमध्ये, त्या संदर्भात मी तुम्हाला सांगणार आहे. जो कोणी नवीन असेल त्यांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुण्यातून ऑथेंटिक माहिती मी देण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ खूप दिवस झाला बनवला नाही, कारण का असं काही महत्त्वाचं वाटलं नाही मला बनवणं, म्हणून मी आज तुम्हाला बनवणं वाटलं असं वाटलं म्हणून मी तुम्हाला माहिती एक करत आहे. जास्तीत जास्त मुलापर्यंत शेअर करा. ठीक आहे, चला मी मूळ मुद्द्याकडे येतो. पहा, कन्व्हर्ट राऊंडच्या संदर्भामध्ये काल जो कन्व्हर्ट राऊंड लागलेला आहे, मी पहिलं कन्व्हर्ट राऊंडचं सांगतो, नंतर tait3 निकाल पण सांगणार आहे काय नेमकं अडचणी काय नाही, लवकर का लागणार आहे या आठवड्यात ते पण. पहा, पहिल्यांदा कन्व्हर्ट राऊंडचं काय झालं माहिती आहे? कन्व्हर्ट राऊंडमध्ये कन्व्हर्जन राऊंड जो काल लागलेला आहे खूप कमी जागेंचा लागलेला आहे, त्याच्यामध्ये खूप जागा कमी आलेल्या आहेत, माजी सैनिकांच्या जागा आलेल्या नाही आहेत आणि त्याच्यानंतर माजी सैनिक कन्व्हर्ट नाही झाले आणि परत तेच मुलांचं रिपिटेशन झालेलं आहे. म्हणजे कसं, संस्थेमध्ये त्याच प्रवर्गाला आणि झेडपीमध्ये पण त्याच प्रवर्गाला पण त्यांची निवड झालेली आहे. अशा मुलांना आता दोन पर्याय राहणार आहेत की तुम्ही काय करणार, म्हणजे तुम्हाला झेडपीला जायचं, म्हणजे तुम्ही झेडपीला जाणार की संस्थेला जाणार ते तुम्ही ठरवा. जर समजा तुम्ही झेडपीला गेले तर संस्थेमध्ये जे वेटिंगचा मुलगा जो राहणार आहे त्याची निवड होईल, आणि जर तुम्ही संस्थेला गेले तर झेडपीचं काय आता कन्व्हर्ट वेटिंग राऊंड होणार नाही. ते तुम्ही ठरवा तुम्ही काय करता काय नाही ते. ते शेवटी सद्बुद्धी वापरा. आणि माझं असं मत राहील की तुमची जी निवड झालेली आहे, झेडपी जास्तीत जास्त झेडपी घेण्याचा प्रयत्न करा. संस्था असतील तर एक वेटिंगवाल्या मुलांचं फायदा होईल, पण झेडपीवाल्यांचा फायदा होणार नाही. कारण का झेडपी जर तुम्ही म्हणजे संस्थाच परत जॉईन केली, झेडपीच्या मुलांचं वेटिंग क्लिअर होत नाही. ठीक आहे, अपात्र गैरहजर रिक्त जागा नाही आल्या, ते कारण सांगतो. आणि त्याच्यानंतर जे आत्ता उर्दू माध्यमाचा असा विषय झाला, म्हणजे मराठीचा असा विषय झाला की जागा फार फार कमी आल्या आणि पॅरलल 15 तारखेची हे दिलेले असतानासुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी कन्वर्जन राऊंड लागलेला आहे. आम्ही जेव्हा पाठपुरावा करत होतो, ज्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं की मी तिथनं लाईव्ह केलं होतं की मीटिंग चालू आहे, ते ज्या मुलांना कळायला पाहिजे होतं की नेमकं मला काय सांगायचं होतं. कारण का कसं आहे, डायरेक्टली जर आपण ओपनली सांगितलं तर काही गोष्टी पोहोचत नसतात मुलांपर्यंत, तर त्यांना मग घरी बसण्याची सवय राहते. त्यामुळे कुठेतरी आम्हाला पण विचार करून बोलावं लागतं. ठीक आहे. आणि हे सेकंड फेजचा खूप चांगला अनुभव आलेला आहे. आणि राहिला प्रश्न दुसरा, आता महत्त्वाचा मुद्दा आहे की ह्या मुलांनी आता काय अपात्र गैरहजर रिक्त जागा खूप याचिका पडलेल्या आहेत, पण त्या याचिका आता ते शेवटी शासन निर्णय कोर्टाच्या निर्णयावर अवलंबून आहे. आणि कोर्टाचा निर्णय तुम्हाला माहितीच आहे, फॅबियन पॉलिसीसारखं त्यांचं काम आहे, मस्त चालत असते, लेट काम असते. त्यानुसार शासनाचे दिरंगाईचं हे आहे ते. आणि दुसरा मुद्दा, कन्वर्जन राऊंड जो आता लागलेला आहे उर्दू माध्यमाचा, उर्दू माध्यमात हे सांगायचं होतं की त्याच्यामध्ये खूप मुलांचं 84, 82, 83वाले मुलं लागलेत, परंतु 86, 85वाल्या मुलांचं निवड झालेली नाही आहे. तर मी त्यांना हे सांगतो आहे की आप जो उर्दू के बच्चे लगे हैं, वो जो जिसको ज़्यादा मार्क्स है वो लोग सीधा आयुक्त कार्यालय में आए, आपका जो सेल्फ सर्टिफाइड कॉपी है, बाकी सब चीज़ें जो भी डॉक्यूमेंट्स है वो आप लेकर पुणे में आए, और ताकि आपको फ़ायदा हो सके. और जो कल बुलेटिन निकली है, बुलेटिन में लास्ट पेज के अंदर मैं Telegram पे वो PDF डाली है, देख लेना, डिस्क्रिप्शन Telegram link है, उसके अंदर उसका एक पेज है, उसके अंदर जिसका सिलेक्शन नहीं हुआ वो बच्चे उसके अंदर क्यों सिलेक्शन नहीं हुआ ज़्यादा मार्क्स रहने के बाद भी, तो वो फॉर्म भर के आप दे सकते हैं. अगर उसमें कुछ वैलिड अगर पॉइंट है तो आपका सिलेक्शन इंशाल्लाह ज़रूर हो जाएगा. आणि मराठी माध्यमात पण तेच आहे की जर तुमची निवड झाली, तुम्हाला जास्त मार्क आहे, जर तुमची निवड झाली नाही तर तुम्हाला वाटलं असेल तर ते डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ते बुलेटिन टाकले, बुलेटिनच्या शेवटच्या पेजला एक अप्लिकेशन इन्फॉर्मेशन दिलेली आहे, त्याच्यामध्ये एक फॉर्म आहे, ते फॉर्म भरा आणि इथं शिक्षण आयुक्त कार्यालयामध्ये येऊन ते जमा करा. तुमचे सेल्फ सर्टिफाय कॉपी असेल आणि इतर सर्व डॉक्युमेंट्स असतील, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालं. आता हे सेकंड फेजच्या संदर्भामध्ये कन्व्हर्ट राऊंड जो कन्वर्जन राऊंड लागलेला आहे. आणि हां, अजून एक तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं उर्दू माध्यमासाठी, उर्दू के बच्चों से और एक बात कहना चाह रहा हूँ मैं कि जो कन्वर्ट टू ओपन राउंड लगने वाला है इंशाल्लाह वो भी आने वाले 15 दिन में लग जाएगा. उसका भी काम अब फर्स्ट प्रोसेस चालू होगी, क्योंकि अभी रूल्स के मुताबिक इनका काम करना शुरू हो गया. अगर ये रूल्स के मुताबिक काम नहीं हुआ होता तो ये ज़रूर भर्ती कोर्ट के अंदर और कोई ना कोई याचिका दाखिल किए होते. ठीक है, तो आने वाले 15 दिन में हो जाएगा. 158 सीट का इशू है, वो भी सॉल्व हो जाएगा इंशाल्लाह. दुआ करो सब हो जाएगा. और जो भी बच्चे ओपन से लगने के जिसमें है आपका फ़ायदा हो जाएगा. अभी तक मैं स्टेटमेंट वैलिड नहीं बोला कि मुझे लगने वाला है, नहीं करने वाला है, क्योंकि उसकी कुछ वजह है जो उसके ज़िम्मेदारान है, जो भी उर्दू कन्वर्ट राउंड के लिए, कन्वर्जन ओपन राउंड के लिए काम कर रहे हैं, उनको पता है हमने ऐसा क्यों बता रहे थे अभी तक. ठीक है, तो वो बात अलग है, किसी के फ़ायदे के लिए कभी कभी कुछ गुमराह की बातें करनी भी होती है जिसका फ़ायदा सबको हो. ठीक है, वो बात अलग. तर दुसरा मुद्दा आता की Convert to open round उर्दूचा लागेल. त्याच्यानंतर आता शिक्षक भरती सेकंड टप्प्याचा अध्याय संपेल, शिक्षक भरती टप्पा 2चा अध्याय संपेल आणि इथून आता tait3चं पूर्ण प्रोसेस सुरू होईल. आणि येणाऱ्या टेटचा निकाल तर पण तुम्हाला सांगतोच, पण मूळ मुद्दा असा आहे की सर्व संपेल. आतापर्यंत जे second phase third TET, second phase third TET असं जे कोल्ड वॉर चालू होता ते कुठे थांबेल. आणि आता जर समजा भविष्यात जर जे संबंधित याचिका दाखल आहेत हायकोर्टामध्ये विविध विविध ठिकाणी विविध माध्यमांनी केलेल्या आहेत, त्या याचिका जर काही निर्णय आलेला असेल तर त्याच्यावर त्या गोष्टी अवलंबून आहेत. ती गोष्ट भविष्यात फॅबिन पॉलिसीसारखं आहे, ती गोष्टी दिरंगाईची कामं आहेत, त्यामुळे ते गोष्टी खूप वेळ लागणार आहे, ती गोष्टी वेगळा. आता राहिला प्रश्न, मी मूळ मुद्द्याकडे जो सर्वांना जे महत्त्वाचं वाटते की tait3चा निकालासंदर्भात. आता पहा, मी मागच्या वेळेस पण तुम्हाला ते सांगितलं आहे, tait3चा निकाल जो आहे मला पण कंटाळा आला आहे तुम्हाला सांगून कधी लागणार आहे कधी लागणार आहे. तर निश्चित राहा मित्रांनो, ह्या आठवडा म्हणत नाही पण 100% ह्या आठवड्यात लागेल, एवढं जबाबदारीने मी सांगतो. आतापर्यंत 100% लागेल शक्यता बोलत होतो, आत्ता नाही सांगत. काय माहिती आहे का त्याचं कारण पण असे एक वेगवेगळे कारण कसे आहेत की गेल्या शुक्रवारी, आज जे शुक्रवार आहे, गेल्या शुक्रवारी IBPS अधिकाऱ्यांच्या कंपनीसोबत वरिष्ठ अधिकाऱ्यांची मीटिंग होती. परंतु येण्या मागच्या शुक्रवारीच त्यांचा सर्व उपसंचालक जे आहेत त्यांचा आंदोलनाचा पहिला दिवस होता. बेमुदत आणि कामबंद आंदोलन होते जे पुण्यामध्ये चालू होतं मुख्य शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर. तर त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, एखादा जर अधिकारी जर आपल्या काम करेल तर त्यांना त्या आंदोलनाचा फटका त्या अधिकाऱ्यांना बसतो, त्यामुळं मग ते अधिकारी काम करत नाहीत. आपणच पहा ना, जर आपण शिक्षक भरतीचं एखादं आंदोलन सुरू केलं किंवा केलेलं आहे, त्या आंदोलनात जर एखादा मुलगा जर त्याच्या फेवरमध्ये जर गव्हर्नमेंटच्या काम करत असेल तर त्या मुलांना सर्व मुलांचा रोष ओढून घ्यावा लागतो आणि ते करता येत नाही. आणि ते तर शासकीय कर्मचाऱ्यांचं एक संघटना आहे, त्या संघटनेच्या विरोधात काम करता येत नाही, म्हणून त्यांनी मागच्या शुक्रवारी VC join केली नाही. जर वरिष्ठ IBPSच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत जर VC नसेल, अधिकाऱ्यांनी जर VC join नाही केली तर मग ते निर्णय आणि रिझल्टमध्ये कुठेतरी खंडता येते. ठीक आहे. आणि मग मुलांची खूप तक्रारी, आपण खूप त्यांना फोन लावून लावून सळो की पळो कसं सोडलो, मुलांनी खूप मेल केले, कॉल केले, मग ते कदरून त्यांनी मागच्या सोमवारी, हे आत्ताच्या सोमवारी त्यांनी बुलेटिन काढलं की आम्ही यथावकाश निकाल लावू. जे कोविडमध्ये जे मुलं आहेत त्यांना त्याचा अनुभव आहे, कोविडमध्ये जे मुलांनी एक्झाम दिलेल्या आहेत MPSCच्या, यथावकाश शब्दाची काय आहे ते. ठीक आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की सर्व अधिकारी लोकांनी काम बंद आंदोलन केल्यामुळे पूर्ण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ओसाड पडलेली होती. क्लास 3च्या फक्त अधिकारी जे आहेत, क्लास 2च्या नॉन गॅझेटेड अधिकारी काम करायचे, फक्त गॅझेटेड अधिकाऱ्यांचे हे संप होतं. त्यामुळं त्या रिझल्ट लावण्याच्या याच्यावरती मर्यादा आल्या आणि निकाल लावण्याला उशीर झालेला आहे. जर ते आंदोलन राहिलं नसतं तर मागच्या आठवड्यात त्यांचं टार्गेट होतं. आणि राहिला प्रश्न D.Edच्या अपियर मुलांचा, असाही सांगतात की अपियरच्या मुलांमध्ये रिझल्ट लागला आहे, पण अपियरचे मुलं खूप नाहीत, फक्त 1200 मुलं आहेत. त्यातले 90% मुलांचा डाटा पोहोचलेला आहे, 10% आता हे 2-3 दिवसात पोहोचलेला असेल. त्यामुळे त्याची काही आता काळजी करण्याची गरज नाही आहे. आणि काही B.Ed कॉलेजांचं कॅपराऊंड, B.Ed कॉलेजांचे काही रिझल्ट लागलेले नाहीत. काही काही ठिकाणी अशी संदिग्धता निर्माण झाली की फोर्थ सेमिस्टर क्लिअर झालेला आहे, परंतु सेकंड आणि थर्डचे त्यांचे पेपर बॅकलॉग आहे, त्यामुळे त्यांचा रिझल्ट आलेला नाही. अशा पण खूप समस्या आहेत. त्यामुळे कुठेतरी ते गोष्टी आहेत. आणि सांगायचं तात्पर्य असं आहे की 1 जूनला जो GR आलेला होता त्यांचा, ठीक आहे, सॉरी 1 मेला जो GR होता त्या GRची त्यांनी अंमलबजावणीसुद्धा केलेली नाही. 1-2, सॉरी मला ते लक्षात नाही, 1-2 दिन जो ॲपियर मुलांचा रिझल्ट बाजूला ठेवून जो निकाल लावा असा त्यांचा जो सांगितलेलं होतं त्यांनी त्याची अंमलबजावणी केलेली नाही, त्यामुळे हा निकाल लागला. परंतु म्हणजे हे उशीर झाला. आता कन्क्लूड मुद्दा हाच आहे की निकाल कधी लागेल, तर निकाल ह्या आठवड्यात लागण्याची शक्यता नाही तर गॅरंटी आहे. मी तुम्हाला सांगतो गॅरंटी कशी, कारण का पूर्ण यांचे जे अडथळे आहेत ते समाप्त झालेले आहेत. आता त्यांना काही उरलेलं नाही आहे. आता जर त्यांनी जर समजा जर या आठवड्यात गॅरंटीनुसार जर निकाल नाही लावला तर आपल्याला पुढील मार्ग अवलंबावे लागतील. ते पुढील मार्ग काय असतील ते तुम्हाला आम्ही वेळोवेळी कळवूच. परंतु मला तर असं माझं एक वैयक्तिक असं मला वाटतं की आता ती वेळ येणार नाही. निकाल लागल्याच्या नंतर आपल्याला आपल्या प्लॅन बीवर किंवा बाकीच्या गोष्टीवर आपल्याला हे करणार आहेत. आता ह्या छोट्याशा गोष्टीमुळे आंदोलन करणं कुठे चुकीचं वाटते, कारण ही एनर्जी आपल्याला नंतर खूप कामी येणार आहे. ओरडू ओरडू घसा तुमचा बसणार आहे, जेवायला वेळेवर भेटणार नाही, बाबाची खिचडी खावं लागणार आहे, असे खूप तुम्हाला अनुभव येणार आहेत, येतीलच. आणि खूप संस्था, खूप संघटनेवाले पण तुम्हाला पैसे लुटतीलच आणि खूप अनुभव येईलच. त्यामुळं मी कुणावर काही बोलत नाही, कोणी आता मी वैयक्तिक कुणाचं घेत नाही. खूप अशा मुलांचा गैरफायदा पण झालेला आहे, आत्तापासून सत्रापासून ते अनुभव आहेत. त्यामुळं प्रत्येकजण काही ना काही आपल्याचा स्वार्थ पाहणारच आहे. पण वैयक्तिक कोणत्या संघटनेला माझी टीका नाही आहे, प्रत्येकालाच मी सांगतोय. आणि खूप इमानदारीनं पण लोकं केलेले आहेत कामं, त्याचा फायदा पण खूप शिक्षकांना झालेला आहे. हे पण तेवढंच महत्त्वाचं. काही चांगले पण लोकं आहेत, काही वाईट पण लोकं आहेत, काही गोड बोलणारे आहेत, काही खोटं बोलणारे आहेत. ते तुम्ही ठरवा कोण खोटे कोण चांगले. त्यामुळं वैयक्तिक कोणी आणि माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा नाही की माहिती सांगण्याचा उद्देश नाही की कोणी वैयक्तिक घेऊ नये, कारण का हा वैयक्तिक कोणाचा नाही आहे. आणि प्रत्येकाला अधिकार आहे बोलण्याचा, प्रत्येकाने बोलत असतो. आणि सामान्य अभिज्ञधारकांनी आपण डोक्यात ठिकाणावर ठरवायचं की कोण काय करतो आणि कोण कुणाच्या मागं आपण लागलं पाहिजे, हे अनुभव प्रत्येकाला आलं पाहिजे. राहिला प्रश्न वेगळा, तर ह्या आठवड्यात निकालाची शक्यता जास्त आहे. आणि जरी नाही, शक्यता म्हणजे खूप जास्त आहे, 100% मी तुम्हाला सांगणार आहे गॅरंटीनं. बाकीच्या गोष्टी नाही सांगणार. आता कोणी किती टीका केली तर मला काय फरक पडत नाही. खूप मुलं सांगतात की काय झालं काय झालं, आणि तुम्हाला सांगतो हे दलिंदर लोकं तर एवढे भारी आहेत की यांना काही लेणं घेणं नाही. स्वतः लागलेले असतात, कोणा कुठं जॉब केलेले असतात, करत असतात, संध्याकाळी येतात, जेवण करतात आणि काहीतरी काहीतरी रुमर्स फैलवत असतात, काहीतरी खोटं खोटं सांगत असतात. त्यामुळं जे स्वतः त्याचा जो भाग आहे त्याला त्याचा सिरियसपणा असतो, जो त्याचा भाग नसतो त्यांना काही सिरियसपणा नसतो, हे लक्षात असू द्या. जर म्हणजे उदाहरणार्थ जर मी विद्यार्थी आहे तर मला मार्काची, मला रिझल्टची अपेक्षा आहे, मी तेवढं सिरियसनं काम करू शकतो. जे ऑलरेडी लागलेलं आहे तो नाही करू शकत. हे कुठेतरी तुम्ही तुमचं डोकं वापरा. आणि तुम्ही D.Ed केले, B.Ed केले, सेट, नेट, TET CTET सर्व पास आहे आणि तुम्ही डोळे बंद करून कोणत्या गोष्टीवर तुम्ही हे करताय, विश्वास ठेवताय, एकाला एक त्याला ट्रोल करताय, कुठेतरी हे चुकते. त्यामुळं मी सर्वांना विनंती करतोय की असं काही होऊ नका, पॅनिक होऊ नका आणि काही असं निगेटिव्ह विचार करू नका. निकाल सर्व काही नाही, निकाल लागल्यानंतर खूप दिल्ली दूर आहे. खूप मुलांचे मला फोन येत होते की माहिती सांगा सर, त्या संदर्भात मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला. आणि जो कोण नवीन असेल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला पण पुण्यात जाऊन काही काम करण्याचा उल्हास पण येईल. आणि जो कोणी असेल त्यांनी त्यांना शेअर पण करा. काळजी करू नका मित्रांनो, सर्व आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. एक काहीतरी चांगलं काम करूया आणि सर्व नोकरीवर लागूया. धन्यवाद.